आपण शिक्षक शाळेत नेहमी दुचाकी आणि चारचाकीमधून येताना पाहतो, पण शिक्षक शाळेमध्ये बैलगाडीतून आले असं म्हटल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटलं ना? हो, पण ते खरं आहे. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील एका शाळेमध्ये शेतकरी वेशात शिक्षक सुधीर बंडगर यांनी चक्क बैलगाडीतून शेतकरी वेशात शाळेमध्ये प्रवेश केलाय आणि सर्व विद्यार्थी, शिक्षक तसेच ग्रामस्थांच्या भुवया उंचावल्या. निमित्त होतं ते वेशभूषा स्पर्धेचं. हायर एज्युकेशन सोसायटी शिराळा संचलित आरळा येथील गांधी सेवाधाम विद्यालयामध्ये वेशभूषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शिक्षक सुधीर बंडगर यांनी पारंपरिक वेशभूषा करीत चक्क बैलगाडीमधून कार्यक्रम स्थळ गाठलं. सजवलेली बैलगाडी आणि बैल हे या कार्यक्रमाचं लक्ष यावेळी वेधून घेत होते.
नमस्कार, मी शिक्षक सुधीर बंडगर, सांगली जिल्ह्यातील डोंगरी शिराळा तालुक्यातील गांधी सेवाधाम विद्यालय आरळा या ठिकाणी मी शिक्षक म्हणून काम करतोय. आज मी शाळेमध्ये आलो ते चक्क शेतकरी वेशामध्ये बैलगाडी घेऊन आणि माझ्यासमोर अनेक विद्यार्थी होते. कुणी शेळी घेतलेली होती, कुणी अंगामध्ये बंडी घातलेली होती, कुणी धोतर घातलेलं होतं, मुलींनी काही मुलींनी डोक्यावर जळणाची मोळी घेतलेली होती, काही मुलींनी पाण्याची कळशी काखेमध्ये घेतलेली होती, काही मुलींनी वैरण आपल्या डोक्यावर घेतलेली होती. अशा शेतकरी वेशामध्ये मी या ठिकाणी मी शाळेमध्ये आलो. सोबत बैलगाडीसुद्धा होती आणि बैलगाडीमधून मी आज शाळेमध्ये प्रवेश केला. याचं कारण असं होतं की भारत देश हा आपला कृषीप्रधान देश म्हणून सगळ्या जगामध्ये ओळखला जातो, पण शेती या व्यवसायाला आणि शेतकऱ्याला समाजामध्ये किंमत नाही. जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी आज उपेक्षित आहे, दुर्लक्षित आहे, ज्याच्या आज अनेक समस्या आणि प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न मी वेशभूषेतून मांडण्याचा प्रयत्न केला आणि शेतकऱ्यांचे जीवन सगळ्या विद्यार्थ्यांसमोर आणि नागरिकांच्या समोर, ग्रामस्थांसमोर आणण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.